पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
भाजपचे 8 माजी नगरसेवक पक्षासोबतच आहेत. 4 माजी नगरसेवक गेल्याने फारसा परिणाम नाही. पक्षविरोधी भूमिका घेतल्याने त्यांचा अहवाल पक्षश्रेष्ठींकडे पाठवला. प्रकाश ढंग. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की, सांगली लोकसभेचे काँग्रेसचे बंडखोर व अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारात भाग घेतलेल्या भाजपच्या त्या 4 माजी नगरसेवकासंबंधीचा अहवाल भाजपच्या वरिष्ठांकडे पाठवला असल्याचे भाजप शहर जिल्हा अध्यक्ष प्रकाश ढंग यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. मिरज शहरातील 8 भाजपचे माजी नगरसेवक पक्षासोबतच आहेत. 4 माजी नगरसेवक गेल्याने लोकसभेच्या निवडणुकीवर फारसा परिणाम होणार नाही असे सांगत भाजपचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग म्हणाले की, लोकसभेची ही निवडणूक जनतेनेच हातात घेतली आहे, त्यामुळे भाजप व मोदी यांच्यासोबत संपूर्ण जनता आहे असेही ते यावेळी म्हणाले. भाऊ तुमच्यासाठी काय पण, परंतु खासदारकीच्या निवडणुकीचे काय सांगू नका असे म्हणत भाजपच्या मिरजेतील त्या 4 माजी नगरसेवकांनी काँग्रेसचे लोकसभेचे बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करतेवेळी मोटरसायकल रॅली काढून विशाल पाटील यांना पाठिंबा दिला होता व त्यानंतर त्यांच्या प्रचारातही ते सक्रिय झाले आहेत. त्यामुळे भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून संभ्रम निर्माण झाला होता. खासदार संजय काका पाटील 10 वर्ष कुठे होते, मिरजेसाठी त्यांनी काय केले, कोणती कामे केली, किती निधी दिला, किती वेळा बैठका घेतल्या, कोणत्या नगरसेवकाला किती निधी दिला, नगरसेवकांचे किती प्रश्न जाणून घेतले, त्यांना कोणती मदत केली असे नानाविध प्रश्न पालकमंत्र्यांना करीत मिरज शहरासाठी खासदार संजय काकांचे योगदानच नसेल तर त्यांना मदत करणे बरोबर नाही असे ठरवून त्या 4 माजी नगरसेवकांनी भाजप विरोधी भूमिका घेतल्याने याची जोरदार चर्चा मिरज शहरात सुरू झाली होती. भाजपच्या 12पैकी 4 माजी नगरसेवकांनी भाजप विरोधी भूमिका घेतल्याने त्याचा लोकसभेवर फारसा परिणाम होणार नाही असे सांगत भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांनी लोकसभेची ही निवडणूक मागील निवडणुकीपेक्षाही संजय काकांना मोठे मताधिक्य मिळवून देईल असा विश्वास व्यक्त केला. खासदार संजय काका पाटील यांनी गेल्या 10 वर्षात सांगली लोकसभा मतदारसंघात केलेल्या विकास कामांमुळेच यावेळी ते विजयाची हॅट्रिक साधतील यात तीळमात्र शंका नाही असेही भाजपचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांनी यावेळी सांगितले. यावेळी भाजपच्या माजी नगरसेविका सौ अस्मिता सलगर, सौ मोहना ठाणेदार, शांताताई जाधव, सौ गायत्री कल्लोळी, माजी महापौर सौ संगीता खोत, सौ अनिता वनखंडे, पांडुरंग कोरे, गणेश माळी आदींनीही खासदार संजय काका पाटील यांना प्रभागातून जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचा निर्धार यावेळी व्यक्त केला.
की पालकमंत्र्यांनी एक जबाबदारी घेतलेली आहे, पालकमंत्री हित आहेत, स्वतः पालकमंत्र्यांनी एकदा लक्ष घातल्यानंतर काकाने आणि लक्ष घालणं, तरी पण काकाने तुम्ही म्हटल्याप्रमाणे प्रेस घेऊन त्याच्यात काय मार्क काढता येते ते बघितलेलंच आहे.
Dharmveer News, Vikrant लोंढे, मिरज.
त्यामुळं निश्चितपणे आणि इथं अडचणी काय होत्या, अतिक्रमण हे ते, त्यामुळे ते काम थोडंसं लांबलं, पण ते काम नक्की होईल.
प्रसिद्धीसाठी फक्त प्रेस आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. प्रसिद्धीसाठी प्रेस झाल्या, काही झालं नाही त्यानंतर, काही झालं नाही दुसऱ्या त्याच्या काही झालं नाही.
प्रकाशराव, आज हा रस्ता किती दिवस झाला बंद आहे, काय आहे? मिरजेची जनता त्याला वैतागलेली आहे अक्षरशः.
पण आता झालं
पालकमंत्र्यासाठी लोक मतदान करतात पांडुरंग.
कुठं पूर्ण झालाय साहेब? रस्ता पूर्ण
उद्या काय झालं?
रस्ता कसा पूर्ण झालाय? डांबरीकरण केलं म्हणजे रस्ता पूर्ण झाला नाही. जे काही त्याच्यामध्ये एस्टिमेट प्रमाणे
असले तरी त्या भागातली जनता आमच्या बरोबर आहे. मी मगाशी पण ते सांगितलं.
ते दोन ऑलरेडी अगोदर दोन अगोदरच गेल्यात पॅकेज घेऊन.
अगोदरच काय हे जरी दोन गेले असले तरी पण त्या भागातली जनता आमच्या बरोबर आहे आणि त्यामुळे निश्चितपणे मी तुम्हाला मगाशी सांगितलं की जनता आमच्या बरोबर आहे, त्यामुळे
पॅकेज घेऊन अगोदरच
जनता तुमच्याबरोबर आहेच, पण ह्या दोन नगरसेवकांच्या बाबतीत पक्षाची स्पष्ट भूमिका काय आहे? वैचारिक मतभेद आहे का कुठले?
नाही, मी काय सांगितलं की त्यांनी त्या स्टेजवरून डायरेक्ट आम्ही त्यांचा प्रचार करणार असं सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांचा सविस्तर अहवाल मी जिल्हाध्यक्ष नात्यानं वरिष्ठांच्याकडे पाठवला, त्यामुळे निर्णय होऊन जाईल. जनता पार्टीचे आहेत आणि त्यामुळे कुणाला खर्च केला त्यांना माहीत असेल, ते आम्हाला काय माहीत.
एवढा निधी दिला, एवढी विकास कामं केली, मग हे असा रोष का?
कुणाचा?
काकांच्या बाबतीत असा
अहो मी काय सांगतोय, रोष नाही आहे. जनता काकाबरोबरच आहे, जनता मोदींच्या बरोबरच आहे. हे सगळं चित्र निर्माण करायचं काम चालू आहे, रोष कोणावरही नाही आहे. चित्र निर्माण हे नेते मंडळी चित्र निर्माण करायचं काम करतात विरोधक आमचे. काही संबंध नाही. जनता ही काकांच्या बरोबर आणि मोदींच्या बरोबरच आहे. आणि ह्याचं चित्र तुम्हाला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे 4 तारखेला दिसेल आपल्याला.
मोदींच्या बरोबर आहे, काकांच्या बरोबर नाही, असा अनुभव पत्रकारांना आला
नाही, असं होणार नाही.
हे मठपिटी
काही नगरसेवक गेले होते,
त्यांच्यावरही कारवाई चालू होती तोपर्यंत आपली सगळी मुदत संपली. कारवाई चालू होती त्यांच्यावर, विभागीय आयुक्ताकडे पेंडिंग होतं ना.
त्यांच्यावर जर कारवाई केली असती तर हे पण केली
नाही, कसं आहे, प्रशासनाचा विषय, विभागीय आयुक्ताकडे पेंडिंग होतं ते आणि तोपर्यंत कार्यकाल संपला, नाहीतरी निश्चितपणे कारवाई झाली.
महायुतीतले तुमचे आरपीआयचे गट आहेत तो बाजूला आहे तुमचे लोक.
त्यात पालकमंत्र्यांनी लक्ष घालून सोडवून लावा प्रश्न तो.
हा, तो रस्ता जो आहे की नाही सेंट्रलच्या फंडातून तो चालू आहे वगैरे असं असं. काका किती लक्ष घातले त्या रस्त्यात? आज अजूनही रस्ता तो झालेला नाही आहे. पांडुकुरे, अजूनही रस्ता तो झालेला नाही आहे.
पालकमंत्री स्वतः लक्ष घालून
अहो, कुठं चालू आहे काम? काम कुठं चालू आहे? अहो, इथलं जोडायचं पंढरपूर रोडला, म्हणजे गावात लोकांना अडचण, गावात पंढरपूर रोडला माणसं आहेत का तिथे?
2000 साली
अहो, किती वर्ष झाले काम चालू आहे?
2000 सगळे नगरसेवक तुमच्यावर आहे म्हणून सांगताय, सगळे नेते तुमच्यावर म्हणून सांगताय, मात्र जे पॉम्पलेट छापले त्यामध्ये प्रत्येक तालुक्याला तिथले आमदार, माजी आमदार, पदाधिकारी, ज्येष्ठ नेत्याचे फोटो आहेत. वनखडे सरांचा फोटो नाही, सुमित कदमांचा फोटो नाही, आरपीआयच्या कुठल्या नेत्याचा फोटो नाही मिरजेच्या पॉम्पलेटवर.
आरपीआयच्या आहे की?
आरपीआय नाही, स्थानिक नाही, नाही आठवले साहेब नाही, स्थानिक बाकी तालुक्यांचे पॉम्पलेट बघा आणि इथलं पॉम्पलेट बघा.
आठवले? आता काही
जर तुम्ही मित्र पक्षांचे जर फोटो लावत नसाल, जे घराघरात पोस्टर केले, 3 जणांची नावं सांगितली मी, त्यांचे फोटो मिरजेच्या तालुक्याच्या ह्याच्यामध्ये
नाही, नाही, आता ते दुरुस्त झालेलं आहे. काल पॉम्पलेट नवीन आलेले आहेत, त्यामध्ये सगळ्यांचे फोटो. हे सगळं चुकीचं आहे.
तसं काही होणार नाही. इथं तुमच्या समोर भाजपचे 12 पैकी 8 नगरसेवक आहेत, 8च्या 8 नगरसेवक 101% हे भारतीय जनता पार्टीचं काम करतात. भारतीय जनता पार्टीचा ज्यावेळेला कार्यकर्ता काम काकांचं काय सांगतो, भारतीय जनता पार्टीचा विचाराचा जो काम करणार असतो त्याला कमळ हाच उमेदवार असतो आणि कमळ हा उमेदवार म्हणूनच सर्वजण काम करतात.
काकाचं काम करणार,
इलेक्शन उमेदवारीच्या आधी काय होईल, परंतु ज्यावेळेला उमेदवार डिक्लेअर होईल त्याला उमेदवार म्हणून काम करतात.
अशाच ह्याच्यामुळे दोन्हींना
किती दिले मला मतदारसंघाला?
उद्घाटनाच्या वेळेला.
नाही, कसं आहे, पूर्ण जिल्हा, लोकसभा जिल्हा मोठा आहे, सगळीकडे काम करावं लागतंय, सगळीकडे फिरावं लागतंय, दिल्ली हे सगळं कामं असतात, त्यामुळे थोडंसं झालं असेल दुर्लक्ष, पण निश्चितपणे या पुढच्या काळात येईल.
दादा,
विकास हा भारतीय जनता नाही, नाही.
वर्षातले वर्षातले 365 दिवस गुणिले 5.
बघा, हे मान्यच करावं लागेल आपल्याला. नाही.
वर्षातले 365 गुणिले नाही, 5 वर्षातले म्हणतोय मी, मागचे 5 वर्ष जाऊ दे, पण जर एकदा सुद्धा जर तुम्ही तुमच्या वॉर्डात दिसत
आपल्याला मान्य करावं लागेल. विकास हा झाला तो मिरजेचा असू दे, सांगली जिल्ह्याचा किंवा असं हा.
तुम्ही मगापासून
थोडंसं वैचारिक मतभेद असू शकतात, नाही असं नाही, पण आदरणीय मोदींना पंतप्रधान करण्यासाठी म्हणून जनता आदरणीय संजय काकांच्या पाठीशी आहे आणि बरीच विकास कामं आम्ही घेऊन सगळ्या जनतेबरोबर गेलेलो आहे. विकास कामं प्रचंड झालेले आहेत, त्यामुळं जनता आपल्याबरोबर आहे.
हे तुमच्यावर मान्य आहे, पण फूट तुमच्याच पक्षात का पडली?
नाही नाही, फूट फूट अशी नाही आहे, वैचारिक मतभेदमुळे थोडंफार इकडे तिकडे होऊ शकते, असं काही नाही, पण तरी पण ते आम्ही दुरुस्त करून घेतलेलं आहे. काही ठिकाणी जरी असलं तर त्याचा फार काही फरक पडणार नाही.
एकही प्रेस झालेली नाही. प्रश्न काकांनी सोडवला
ऐका माझं.
आज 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 जो सेंट्रलचा प्रश्न येतोय तो रेल्वेचा प्रश्न येतोय.
वर्षात एकही प्रेस घेतलेली नाही.
10 वर्ष ड्रेनेजचं काम चालतंय. 77, 54 कोटीचं काम 77 कोटी खर्च झाले, अजून 25 कोटी करणार आहे. 10 वर्ष काम चालतंय.
आज रेल्वे सारखा एक सेंट्रलचा प्रश्न आहे.
काय कशाला काय?
मिरज सिव्हिल म्हणजे वैद्यकीय महाविद्यालय सेंट्रलचा प्रश्न, काही महत्वाचे प्रश्न आहेत.
ऐका माझं, नाराज
खासदारांना काय लक्ष घातलं?
बघा, रेल्वेचा विद्युतीकरण आणि दुहेरीकरण ही दोन्ही कामं प्रगतीपथावर आहेत. हे कुणामुळे शक्य झालं नाही? कुणामुळे शक्य झालं सांगा? खासदारांच्यामुळे शक्य झालं का नाही? आता आपल्याला वंदे भारतची घोषणा झालेली आहे, पण आपला वंदे भारत देखील येणाऱ्या 2 महिन्यात, 3 महिन्यात वंदे भारत चालू होणार आहे.
सुरू होईल आता.
आपण 3 तासाच्या आत पुण्यात पोहोचणार आहे, 5 तासाच्या आत मुंबईत पोहोचणार आहे. हे कोण यासाठी पाठपुरावा खासदारच दिल्लीत करतात ना.
आता काका तर खासदार आहेत.
काका जिल्ह्याचे आहेत हो.
बघा, सगळ्या ऐका माझं, मी सांगतो या विषयावर, मी एक म्हणते बोलतो फक्त तुमच्या विषयावर. काकाने शेवटच्या टप्प्यामध्ये सगळ्या नगरसेवकांना 10, 15, 20 लाख रुपये निधी दिलेला आहे. दुसरे एक सगळ्यात महत्त्वाचं, काकांनी 12 कोटी रुपये शासनाकडून आणून आता जे मीटर बदलणार आहे आपण महापालिका एरियातले सगळे पाण्याचे मीटर बदलणार, त्या सगळ्या मीटर मोफत द्यायची व्यवस्था काकांनी केली आहे. ते 12 कोटी रुपये आपल्या महापालिकेला आलेले आहे. केलं नाही असं होत नाही, निधी दिलेला आहे. आणि खासदारांची कामं हा म्हणजे पूर्ण एकदम महापालिकेला प्रचंड पैसे आहेत, महापालिकेला प्रचंड निधी आपला आणलेला आहे, आपल्या पालकमंत्र्यांनी दिलेला आहे, पालकमंत्र्यांनी स्वतः निधी आणलेला आहे. त्यातनं महापालिकेतले प्रचंड महापालिकेची कामं झाली आहेत. सुरुवातीला 100 कोटी रुपये आले आदरणीय देवेंद्रजी फडणवीसच्या माध्यमातून. त्यामुळं महापालिका क्षेत्रामध्ये तुम्हाला निश्चितपणे माहीत आहे, तिन्ही शहरामध्ये चांगली कामं झालेली आहेत. म्हणजे सगळे काका असतील, शेवटच्या टप्प्यामध्ये 10, 20, 25 असा निधी दिलेला आहे काकाने. आणि काकाने हा निधी किती खालच्या लेवलला दिला आहे म्हणण्यापेक्षा काकाने
सांगावं आता एकेकाने सांगावं वाटलं मला या इथल्या कामासाठी निधी दिला असं.
काकांनी निधी देण्यापेक्षा
अहो काका खासदार आहेत ते, खासदार आहेत ते.
बोलतो की ऐका तर ना.
नाही नाही, काका खासदार आहेत. नाही नाही, आम्ही मिरजेचे पत्रकार आहोत, तुम्ही मिरजेचे नगरसेवक आहात. मग तुम्हाला काकांनी निधी दिलेला असेल तर कुठल्या वॉर्डात, तुमच्या वॉर्डात किती दिलाय सांगा हो प्रत्येकाने. आणि ह्या निधीचं आम्ही हे काम केलेलं आहे.
मी सांगतो, वार्ड क्रमांक 4 मध्ये आपल्याला माहीत नसले तर माझा वार्ड क्रमांक 4 मध्ये आहे, त्यामध्ये भानू तालमीचं जे टेनिस कोर्ट आहे भानू तालमीचं, त्यासाठी निधी दिला. इंदिरानगरमध्ये आतली जी वसाहत सुधारण्यासाठी 15 लाखाचा निधी दिला. त्याचबरोबर वार्ड क्रमांक 3 मध्ये निधी दिला आहे काकांनी. वार्ड क्रमांक 7 मध्ये नाही, वार्ड क्रमांक 7 मध्ये
कुठल्या भागात काम केलं तुम्ही सांगा, ते एक भाग सांगा, आम्ही चौकशी करतो.
मंदिरासमोरील कॉन्क्रीटच्या स्वामी समर्थ मंदिरासमोरील आरवाडगी पेट्रोल पंपाच्या पाठीमागं स्वामी समर्थ मंदिर त्याच्या समोरील कॉन्क्रीटच्या रस्त्यासाठी आम्हाला 15 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे.
आहे की
आणि त्याचबरोबर समतानगरचा एक रस्ता आहे, त्यालाही 15 लाख रुपयाचा निधी, 30 लाख रुपये निधी दिलेला आहे मला.
जनसुराज्यचं आमदार नाही तो.
सगळ्यांना नमस्कार. आज आपल्या भारतीय जनता पार्टीचे व महायुतीचे उमेदवार आदरणीय संजय काका पाटील यांची उमेदवारी मिळाल्यापासून सांगली लोकसभेमध्ये सगळ्या भागामध्ये त्यांची आज एक फेरी पूर्ण झालेली आहे आणि भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी पहिला एक पॉम्पलेट प्रत्येकाच्या घरात पोच करून झालेला आहे. परवाच काँग्रेसचे बंडखोर उमेदवार यांचा अर्ज भरत्यावेळी काही नगरसेवकांनी मिरज पॅटर्न म्हणून मिरजेमधील सगळे नगरसेवक आम्ही एकत्र येऊन अपक्षाचा प्रचार करणार आहे असे काही गोष्टी बोलल्या होत्या, पण तसं काही नसून आमचे भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे सगळे नगरसेवक आज आम्ही भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आठीच्या आठी आज आम्ही या ठिकाणी एकत्र आहोत. मिरज पॅटर्न हा मिरज शहर व परिसराच्या विकासासाठी म्हणून आम्ही फार दिवसापासून ऐकतोय. मिरज पॅटर्न हा मिरजाचा विकास कसा व्हावा यासाठी सगळेजण एकत्र येतात आणि जास्तीत जास्त मिरजेसाठी म्हणून निधी त्या ठिकाणी खेचून आणतात आणि त्यासाठी हा मिरज पॅटर्न सगळीकडं प्रसिद्ध आहे. आणि त्यामुळं मिरज पॅटर्न म्हणून कुणीतरी सांगायचं आणि सगळे नगरसेवक आम्ही एकत्र आहोत आणि अपक्षाचा प्रचार करतोय असं कधी होत नाही. आमचे सगळे नगरसेवक आज या ठिकाणी एकत्र आहेत. वास्तविक भाजपाचे 8, आमचे महायुतीचे 3 आहेत, असे सगळे आम्ही एकत्र एकसंघपणे आमचे महायुतीचे जे उमेदवार आहेत संजय काका पाटील यांचा प्रचार करून त्यांना मताधिक्य होण्यासाठी आम्ही निश्चितपणे या ठिकाणी प्रयत्न करत आहोत.
मागच्या वेळी काकांना जे लीड मिळालं होतं त्यापेक्षा जास्तीत जास्त लीड या वेळेला सांगली लोकसभेमधून कसं मिळेल यासाठी आमचे सगळे महायुतीचे कार्यकर्ते, नगरसेवक, नेते सगळेजण या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. आदरणीय आपले पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून या ठिकाणी आणि संजय काका, खासदार संजय काका पाटील यांच्या माध्यमातून मिरज शहर व परिसरामध्ये, विधानसभेमध्ये आणि लोकसभा क्षेत्रामध्ये प्रचंड कामं झालेली आहेत आणि ही कामं घेऊनच विकासाची आम्ही या ठिकाणी मिरज विधानसभेमधून आम्ही सगळे नगरसेवक, सगळे कार्यकर्ते, आमचे आदरणीय पालकमंत्री हे सगळेजण आम्ही आदरणीय संजय काकांना या ठिकाणी निश्चितपणे मताधिक्य देणार आहोत.